माझे नाव यश श्रीहरी केंद्रे, इयत्ता पाचवी. मी ढाल निराधार चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेमध्ये राहत आहे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे बालसंस्कार केंद्र एक महत्त्वपूर्ण पाऊल. मी या पुस्तकाविषयी काही माहिती सांगणार आहे. बालसंस्कार प्राप्त होतात कुटुंब, शाळा व त्यांच्या सभोवतालच्या वातावरणातून. प्राचीन काळी या तिन्ही समस्या होत्या. गुरुकुलातील शिक्षणही त्यानुसारच होते असे आणि बाहेरील वातावरणात तेच आचार विचार पाहण्यास मिळत असत ज्यांचे शिक्षण त्यांना घर गुरुकुलातील मिळत असे. परंतु आजची स्थिती त्याच्या अगदी विपरीत आहे. आज बालक घरात काही वेगळेच पाहतो, पुस्तकांमध्ये काही दुसरेच शिकतो आणि बाहेरील जगाचा अनुभव काही वेगळाच असतो, ज्यामुळे तो आपल्या गौरवपूर्ण भूतकाळास ओळखूही शकत नाही आणि त्याचे अनुकरण करून एक श्रेष्ठ नागरिक देखील बनू शकत नाही.
या या. बसा आतमध्ये. इकडे बसा खुर्चीत. नाही, इकडे घ्या ना इकडे. इकडे घ्या. इकडे घ्या आमच्याकडे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान छान छान. तुला आता एक तरी वाक्य बोलता येणार आहे का बिन बघता?
न बोलता तुला काय कळलं सांगायचं.
आपल्याला सवय काय करायची, बस ना बस. आपल्याला सवय काय करायची आहे मुलांना, की बोलता आलं पाहिजे. पहिलं तर पुस्तक वाचन आलं पाहिजे. तिथं तुम्ही आघाडी मारलीच आहे. मला तिथेच सांगितलं तुम्हाला पुस्तक वाचायला आवडतात, म्हणून मी एक उपद्व्याप करत बसले. आमची मुलं वाचत नाहीत. म्हणजे माझा मुलगा खूप, ही सगळी माझ्या मुलाचीच पुस्तकं आहेत, पण आता मुलं मोबाईलमध्ये व्यस्त आहेत, त्यांना कोणाला वाचायचं नको असतं. तुम्ही मला म्हटलं तुम्हाला वाचायला आवडतं, खूप छान वाटलं. पुस्तकं पण छान निवडली. या महत्त्वाच्या स्टेप तर झाल्याच आहेत. दुसरी स्टेप, एक वाक्य तरी बोलता आलं पाहिजे. तसं तुला काय बोलता येईल का एक वाक्य बिन बघता?
बालसंस्कार प्राप्त होतात कुटुंब, शाळा व त्यांच्या सभोवतालच्या वातावरणातून. प्राचीन काळी या तिन्ही समस्या होत्या.
बघ किती छान बोलता आलं की नाही. मग उगाचच बघून सुरुवात केली. खूप छान. तर आता मला महत्वाचं यशचं सांगायचंय. मला खूप छान वाटलं की यशने पुस्तक कुठलं निवडलं बघा, बालसंस्कार केंद्र आणि एक महत्त्वपूर्ण पाऊल. म्हणजे केवढं पुस्तकातच, पुस्तक आहे छोटं पण संस्काराचं पुस्तक त्यांनी निवडलं. की हे जे मी आपल्यासाठी ठेवलं होतं की संस्कार म्हणजे काय करता येतात किंवा हे म्हणजे माझ्या वाचनासाठी मी आणलं होतं मुलांच्या सगळ्या घडण कशा घडतात, मुलांना काय महत्त्वाचं आहे. तर इतकं सुंदर यांनी पुस्तक निवडले. शारदा मॅडम, त्याचं कौतुक करा. तर आपल्या विहंगमच्या साधकांतर्फे आपण कौतुक करतोय प्रत्येक मुलाचं. हे बालदिनानिमित्त आपण कार्यक्रम करत आहोत मुलांना वाचनाचं. तर खूप छान यश. आणि बघा चिक्की घरून करून आणली.
मॅडम, इकडे पहा.
तर सुंदर यश. चला.